शेतकरी मित्रांनो, आज आपला द्राक्ष बागेचा दहावा दिवस. आज आपल्याला पी डी एच आणि बोरान घ्यायचे आहे. मित्रांनो, तर पी डी एच हे का वापरायचे आहे? मित्रांनो, पी डी एचमध्ये आपल्याला पोटॅशियम फॉस्फेट मोनोबॅसिक हे बघावयास मिळते. मित्रांनो, हे काय काम करते? झाडामध्ये पोषक अन्न द्रव्य निर्माण करण्याचे हे काम करत असते. व मित्रांनो, हे मूळ मजबूत करते व फुले बियांची निर्मिती वाढवण्याचे काम करत असते. व मित्रांनो, हे खत म्हणून, संतुलित खत म्हणून याचा वापर केला जातो. मित्रांनो, हे पानांना पोषण देण्याचे काम करत असते. व मित्रांनो, हे रोगप्रतिकारक क्षमता वाढवते व झाडाला ताण सहन करण्याची मदत करत असते. व मित्रांनो, पी डी एचचा वापर प्रामुख्याने फुलधारणा, फळधारणा व झाडाला ऊर्जा देण्यासाठी केला जातो. मित्रांनो, याचा हात आपल्याला सकाळी लवकर किंवा संध्याकाळी याचा स्प्रे आपण घ्यावा. मित्रांनो, यामध्ये अजून आपल्याला बोरान घ्यायचे आहे. तर मित्रांनो, हे बोरान का घ्यायचे आहे? मित्रांनो, बोरान हे फळधारणा चांगली करत असते व मित्रांनो, येणाऱ्या घडाची गुणवत्ता वाढवण्याचे काम करत असते, मुळाची वाढ करते आणि पोषक तत्वे वाहून नेण्यास मदत करते झाडामध्ये मित्रांनो हे. तर मित्रांनो, याच्यामध्ये अजून आपण कर्झेट किंवा एम पंचेचाळीस याचा पण वापर करू शकतो. मित्रांनो, याचे प्रमाण आपण जाणून घेऊया. पी डी एचचे प्रमाण दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम घ्यावे व बोरांचे दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे ग्रॅम घ्यावे. मित्रांनो, याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला पी डी एचची पाचशे ग्रॅमची चारशे रुपयापर्यंत बघावयास मिळते व बोरांची पाचशे ग्रॅमची दोनशे रुपयापर्यंत बघावयास मिळते. नमस्कार मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा.